नमस्कार मित्रांनो, आज आपण बघत आहात एकाच कुंडीमध्ये तीन मजली शेती. ही आठ इंची कुंडीमध्ये आपण आळू लावलेली आहे, आळूची पानं. नंतर त्याच्यामध्ये दोन दोन भेंडीची रोपं लावली होती, बी लावलं होतं आणि ते झा उगवून आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मेथी लावलेली आहे. आता ही तुम्ही जी बघत आहात आळूची पानं पूर्ण वाढलेली, परत त्याच्यामध्ये मेथी आणि ही अशी उंच वाढलेली भेंडी आणि ह्या अशा भेंड्या ह्याला लागलेल्या आहेत, त्याला अशी चांगली फुलं पण आलेली आहे भेंडी. आणि आता ह्याचा फायदा काय होतो की भेंडी उंच वाढते, त्याच्यामध्ये नंतर ही जी आळूची पानं आहे ती एक साधारण दोन फुटापर्यंत, एक ते दीड फुटापर्यंत वाढतात. आणि त्याच्या खालची जी मेथी टाकलेली आहे ती एक महिन्यात काढायला येते. आणि तुम्ही मायक्रोग्रीनसारखी अशी कवळी काढली तरी ती चालते खायला. आणि ह्याच्यामध्ये मेथीला जास्ती ऊन लागत नाही, सावली लागते. त्यामुळं आता हे एकदम हे जे भेंडीची रोपं आहेत त्याची जी सावली, परत ह्या आळूच्या पानांची खाली, म्हणजे ह्याला डायरेक्ट ऊन मिळत नाही. आणि हे जी हे बघा असं जवळून मेथी बघा कशी आलेली सगळ्या कुंडीमध्ये. आणि हे कुंड्या आहेत ना सगळ्या आठ इंची कुंड्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये ही जी आळू प्लस मेथी म्हणजे एका एका पाण्यामध्ये आपल्याला तीन पिकांना पोचता येतं. आणि हे सुंदर आता ही मेथी एक दोन दिवसात काढायला सुद्धा येईल. आणि एकदम कवळी मेथी, ताजी मेथी. परत ही आळूची पानं पण बघा, तसंच ही भेंडी. आणि आत्ता तोडलेली भेंडी बघा, ही हातात आहे माझ्या. आणि भेंडी तोडल्यावर माझ्या लक्षात आलं आपण एक व्हिडिओ बनवू म्हणून, नाही तर भेंडीलाच असताना व्हिडिओ बनवला असता, म्हणजे झाडालाच भेंडी असताना व्हिडिओ बनवला असता. आता ह्या ज्या काय काय मोठ्या वाकड्या तिकड्या भेंड्या आहेत त्या मुद्दाम अशा ठेवलेल्या आहेत बीसाठी. आणि ह्या अशा पद्धतीने एकाच कुंडीमध्ये आपण तीन प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजे तीन मजली शेती केली आहे. धन्यवाद.